आंबेडकर 18 पगड जातींच्या मावळ्यांना एकत्र करून स्वराज्याचं पहिलं तोरण बांधणारे स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, जगाला शांततेचा, अहिंसेची शिकवण देणारे तथागत गौतम बुद्ध, विद्यार्थ्यांमध्ये लोककलेची ओळख असणारा मोठ्या दिलाचा राजा आणि आरक्षणाचे जनक कोल्हापूरचे सुपुत्र छत्रपती राजर्षी शाहू महाराज, मुलींसाठी पुण्यामध्ये पहिली शाळा काढणारे क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले आणि त्यांना तेवढ्याच लाख मोलाची साथ देणाऱ्या भारतातील पहिल्या शिक्षिका क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले या सर्वांना वंदन. वेळ खूप झालाय याचं मला भान आहे. तुमच्या चेहऱ्यावरती आणखीन जास्त काळजी येणार नाही, चिंता येणार नाही याची मी नक्कीच दक्षता घेईन. आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावर उपस्थित असणारे सर्व मान्यवर आणि गेले 3 ते 4 तास प्रत्येक व्याख्यान शांततेत ऐकणारे सर्व गुणीजन, मी सकाळपासून ऐकत होतो. माझं 90% काम सर्वच व्याख्यात्यांनी हलकं केलेलं आहे. अर्थात आज दुसरी धम्म चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या मार्फत होणारी सत्यशोधक विश्व धम्म परिषद या बाबतीत मला फक्त एकच मला वाटतं, एका वर्षामध्ये दिवस असतात 365, एका महिन्यात दिवस असतात 30 आणि एका आठवड्यात दिवस असतात 7. परंतु मला मात्र आजचा दिवस आहे खास, खास यासाठी की या दुसऱ्या सत्यशोधक धम्म परिषदेचं अध्यक्षस्थान मला, आणि ते पण सोलापूर जिल्ह्याला प्राप्त झालं. परिषद होते आहे कोल्हापूरमध्ये, अध्यक्षस्थान मिळतंय सर्वसामान्य खेड्यातल्या असणाऱ्या एका व्यक्तीला आणि याचं सर्व श्रेय या ट्रस्टच्या सर्व सदस्यांना, अर्थात भमाणे सर आणि त्यांची पूर्ण टीम, या सर्वांचं मी प्रथम ऋणी आहे. बाबासाहेब आंबेडकरांचं जे स्वप्न होतं की तथागत गौतम बुद्धांचे विचार हे अगदी सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचले पाहिजे आणि त्यासाठी मी इथं असलेल्या सर्वांना असं एक संकल्प करायला लावतो की तुम्ही सुद्धा आजच्या या शुभदिनी असा संकल्प करायचा की तथागत गौतम बुद्धांचे विचार हे सर्वसामान्यापर्यंत पोहोचवायचे. मग तो संकल्प कसा करायचा हे एका छोट्याशा घटनेतून सांगतोय. आपल्याला माहित आहे की दक्षिण काशी म्हणून ओळखलं जाणारं तीर्थक्षेत्र पंढरपूर. चंद्रभागेच्या वाळवंटामध्ये एक वारकरी नियमितपणे एकादशीची वारी करण्यासाठी पांडुरंगांच्या मंदिरात गेलेला असतो आणि हात जोडून दर्शन घेत असताना संकल्प केला. संकल्प काय होता? एक वर्षभर मी कोणालाही एक रुपयाही दान देणार नाहीये आणि कितीही संकट आली तरी मी त्या संकल्पापासून थोडंही विचलित होणार नाही. दर्शन घेतलं, प्रदक्षिणा घातली आणि चंद्रभागेच्या वाळवंटात आला. आणि नेमकं वाळवंटात आला की तिथं एक कपाळाला गंध लावणारा एक व्यक्ती आला आणि त्यानं मागचा पुढचा विचार न करता त्या वारकऱ्याच्या कपाळाला गंध लावला आणि 1 रुपया द्या म्हटला. त्यानं मला, मी आता तरी संकल्प सोडलाय की वर्षभर मी कोणालाही 1 रुपयाही दान देणार नाहीये आणि तो 1 रुपया मागतोय. कमीत कमी एक वर्षभर मी तुला 1 रुपया देणार नाही. पण गंध लावणारा सुद्धा हट्टी होता. ठीक आहे म्हणला, वर्षभर ऐकतो मी, मला तुमचा पत्ता आणि मोबाईल नंबर द्या, एक वर्ष झालं की मी तुमच्या ठिकाणी तुमच्या गावी येतो. त्याला वाटलं कुठला येतो 1 रुपयासाठी, म्हणून नाव नंबर दिला आणि निघून गेला वारकरी. पाहता पाहता वर्ष झालं आणि बरोबर एके दिवशी त्या वारकऱ्याचा मुलगा अंगणामध्ये खेळत होता. त्या मुलाला विचारलं, अरे तुझे बाबा कुठे आहे? का हो, आहे की घरात? त्यांना सांग गंध लावणारी व्यक्ती आले तुमच्याकडं. पटकन घरात गेला, वडिलांना म्हणाला, बाबा बाबा बाहेर कुणीतरी आलेलं आहे आणि गंध लावणारे कुणीतरी आले म्हणून सांगितलं. आता वडिलाला वाटलं येणार नाही पण आलाय. वडील म्हणाले, सांग बाहेर जा आणि माझे बाबा वारलेत असं सांग. अहो बाबा कसं काय 1 रुपयासाठी? नाही नाही तू सांग. तो मुलगा बाहेर आला, थोडा थांबला आणि रडायची म्हणजे थोडी नक्कल करतो आणि म्हणतो की माझ्या बाबांना हृदयविकाराचा झटका आला आणि ते आत्ताच वारलेत. गंध लावणारा मला, ठीक आहे वारलेत ना, तुझ्या नातेवाईकांना फोन कर, आलं तर आता मग अंत्यसंस्कारच करून जातो, म्हणजे परत पश्चाताप नको मला. पण शेवटी सगळ्या पै पाहुण्यांना निरोप दिला गेला. असं कसं अचानक झालं म्हणून सगळे गोळा झाले. ठीक आहे, होणारी घटना आहे, आपण टाळू शकत नाही. शेवटी सर्व क्रिया झाली आणि चौघांनी ते प्रेत उचललं आणि यांची प्रेत यात्रा स्मशानभूमीकडे निघाली. तरी पण उठला नाहीये, डोळे बंद आहे, पण जाणीव होऊ दिली नाही कोणाला की आपण जिवंत आहोत त्याची. शेवटी बाकीच्या लोकांना काय हो, कधी एकदा हे पटकन होत आहे आणि आपल्याला घरी जायला मोकळं होतं म्हणून ते सरण वगैरे रचलं, त्या वारकऱ्याला ठेवलं, सर्व बाकीची क्रिया झाल्या आणि चितेला अग्नी दिला.
चितेला अग्नी दिल्यानंतर अंगाला चटके बसू लागले, तरी पण तो वारकरी हलला नाही. शेवटी शंकराला रूप घ्यावं लागलं आणि शंकराच्या जटेत जी भीमा गंगा नदी आहे त्या गंगेला आज्ञा द्यावी लागली की ती अग्नी विझव. आणि मग शेवटी त्याला उठवलं, अरे आम्ही एवढी तुझी परीक्षा घेतली पण तू तुझ्या संकल्पापासून थोडाही डगमगला नाहीये, तू तुझ्या परीक्षेत पास झाला. यातून मला एकच सांगायचं होतं की तथागत गौतम बुद्धांचे विचार जेव्हा आपण तळागाळातल्या व्यक्तींपर्यंत रुजवणार आहात, आंबेडकरांचं स्वप्न पूर्ण करणार आहात, ते करत असताना तुम्हाला किती अडचणी आल्या तरी तुमच्या कार्यापासून तुम्ही थोडं पण डगमगलं नाही पाहिजे. असं केलं तरच आंबेडकरांचं स्वप्न हे खऱ्या अर्थानं पूर्ण होऊ शकेल. मगाशी बोलताना सरगर सरांनी एक मुद्दा मांडला की विद्यार्थ्यांच्या शालेय जीवनातला बुद्धांचा जो काही घटक आहे, अभ्यास आहे, तो वगळला जातोय आणि सत्य आहे ते. 23 तारखेपासूनच, परवाच्या दिवसापासून लिंक ओपन झालेली आहे. इथं असलेल्या सर्वांना माझं आवाहन आहे, तुम्ही घरी गेल्यानंतर सर्वच पालकांना तुम्ही सांगू शकताय, लिंक 3 जून पर्यंत ओपन आहे. पालकांच्या प्रतिक्रिया शासनानं मागवलेल्या आहेत. भले मी म्हणतो फरक नाही पडेल, पण तिथपर्यंत तुमच्या प्रतिक्रिया जातील तरी, आणि जास्त जेव्हा प्रतिक्रिया जातील तेव्हा शासनाला सुद्धा बुद्धांचा अभ्यासक्रम समाविष्ट करावाच लागेल. त्यासाठी आपल्याकडे वेळ कमी आहे. आणि मग त्यांचाच अभ्यासक्रमात एक पाठ होता, सरांना माहित असेल, अंगुलीमाल नावाच्या दरोडेखोराची धम्मदीक्षा. अर्थात तो पाठ मराठीला पण एक वर्ष आला होता. एक गाव असतं आणि त्या गावाच्या कडेला भलं मोठं असं जंगल, आणि त्या जंगलामध्ये अंगुलीमाल नावाचा दरोडेखोर राहत असतो. अंगोली याचा अर्थ बोट, माल म्हणजे माळा. जंगलात येणाऱ्या व्यक्तीचे तो बोट तोडायचा आणि त्याची माळ गळ्यात करून घालायचा, म्हणून तो अंगुलीमाल. म्हणून त्या परिसरामध्ये कोणीही फिरकत नसायचं. जनावर राखणारा असेल, कामगार असेल, शेतमजूर असतील, कोणी असेल, जंगलाकडे अजिबात जात नसायचे. पण एके दिवशी तथागत गौतम बुद्ध, त्यांना माहित नव्हतं जंगल आहे म्हणून ते निघाले होते. पण बाकीच्या सर्व लोकांनी सांगितलं की सिद्धार्थ अर्थात गौतम बुद्ध, तुम्ही तिकडे जाऊ नका, तिकडे अंगुलीमाल नावाचा राक्षस आहे, दरोडेखोर आहे, तो तुम्हाला त्रास देईल, जाऊ नका. काहीही ऐकलं नाही. तथागत गौतम बुद्ध त्या जंगलात गेले. कोणीतरी व्यक्ती आपल्याकडे येते आहे हे अंगुलीमालनं पाहिलं, पण धाडस कसं झालं या व्यक्तीचं, कारण या जंगलामध्ये माझं नाव ऐकून कोणी येत नाहीये, पण हा व्यक्ती कोण येतोय, नक्कीच याच्याकडे आपण पाहायला पाहिजे.
आणि मग ती व्यक्ती हळूहळू जवळ येऊ लागली. शेवटी अंगुलीमाल त्यांच्या जवळ गेला आणि म्हणाला, काय रे, तुला भीती वाटत नाही का? माझं नाव तू ऐकलं नाही का? माझं नाव ऐकून तुला तुझ्या अंगावर शहारे आले नाहीत का? गौतम बुद्ध काही बोलले नाही. ते पुढे तसेच जाऊ लागले. अरे मी तुला बोलतोय, उत्तर का देत नाही? मी काहीतरी विचारतोय, तुला भीती वाटली नाही का? गौतम बुद्ध काहीही बोलले नाहीत. ज्या अर्थी मी एवढं रागावून सतत पाठपुरावा करून एवढं विचारतोय पण उत्तर काही येत नाही, याचा अर्थ असा की हा साधारण माणूस नाहीये. आणि मग समोर गेला आणि गौतम बुद्धांना अडवलं, खरं सांगा तुम्ही कोण आहात? मग जेव्हा गौतम बुद्धांनी स्वतःची ओळख सांगितली आणि आज्ञा दिली, अरे कशाला असं करतोस, सर्वसामान्य लोकांना त्रास कशाला देतोस, काय मिळतं तुला असं करून? त्यापेक्षा मी सांगतो ते ऐक, माझ्या मागं चल, तुला मी त्या गावात घेऊन जातो. त्यांना हात जोडले, नको, मी जर गावात गेलो तर गावातले लोक मला जिवंत सोडणार नाही, कारण मी एवढा त्यांच्यावर अन्याय केलाय. अरे कितीही अन्याय असू दे, फक्त तू माझ्या मागं चल आणि धम्मदीक्षा धारण कर, तुला कोणी मारणार नाहीये. शेवटी गौतम बुद्धाच्या पाठीमागं तो अंगुलीमाल गावात आला. गावातल्या लोकांनी दगडांचा वर्षाव केला, रक्तबंबाळ झालं शरीर त्याचं, अंगुलीमालाचं. आणि जेवढं पाप केलं ते पाप सर्व धुवून गेलं. आणि मग गौतम बुद्ध म्हणाले की आता हा दरोडेखोर राहिला नाही, हा सुद्धा तुमच्यासारख्यातला एक सर्वसामान्य आहे, त्यानं धम्मदीक्षा स्वीकारलेली आहे. म्हणजे दरोडेखोरांच्या मनामध्ये जर माणसाची प्रवृत्ती करण्याची शक्ती जर गौतम बुद्धात असेल तर आपण ती का करू नये? म्हणून सर्वांना शेवट टप्प्यात येत असताना वेळेचं बंधन आहे. अर्थात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी सर्वांनी एकत्र येणं गरजेचं आहे. आज 21वं शतक आहे, सगळे बदल झाले, रस्ते सिमेंट कॉन्क्रीट झाले, पण लोकांचं चालणं नाही बदललं. चालण्याची पद्धत वाकडीच आहे, ही कुठेतरी आपल्याला सोडायला लागणार आहे. माणसा माणसामध्ये संवाद होणं गरजेचं आहे, तरच आंबेडकरांचं कार्य पूर्ण होणार आहे. आज ऑनलाईन आपण एवढे म्हणजे व्यस्त असतो की समोरच्याला बोलायला पण आपल्याला वेळ नाहीये. जरा थोडासा भूतकाळ आठवा, पूर्वी जेव्हा मोबाईल नव्हते त्यावेळेस आपल्या घरात काय अवस्था होती, संवाद होता, एकत्र बसून जेवण होतं, एकमेकांच्या विचारांची देवाणघेवाण होती. तीच पुन्हा आपल्याला करायची आहे, तरच आंबेडकरांना अभिप्रेत असणारा भारत, तथागत गौतम बुद्धांचे विचार प्रत्यक्ष तळागाळापर्यंत पोहोचतील आणि खऱ्या अर्थानं आंबेडकरांचं स्वप्न हे साकार होईल असं वाटतं. अधिक वेळ न घेता मी माझ्या वाणीला विराम देत असताना माने सर, मला फक्त एकच कविता सादर करायची आहे, तुमची परवानगी असेल तर तेवढी. अर्थात ही कविता सर्वांना परिचित आहे.
आपला देश कुणीकडे चाललाय याच्यावर आधारित एक मराठीतूनच ही कविता आहे, सगळ्यांना माहीत आहे, पण तरीही आजचा योग चांगला आहे म्हणून सादर करतोय. कवितेचं नावच आहे हा देश माझा. हा देश माझा, हा देश माझा, याचे भान जरासे राहू द्या रे, जरासे राहू द्या. हा उंच हिमालय माझा, हा विशाल सागर माझा, हा उंच हिमालय माझा, हा विशाल सागर माझा. या गंगा यमुना शेती धरती बाग बगीचा माझा. अभिलाषा याची धरिता कुणी नजर वाकडी करिता, अभिलाषा याची धरिता कुणी नजर वाकडी करता, त्या मरण द्यावया स्फुरण आपुले बाहू पाहू द्या रे. हा देश माझा, हा देश माझा, याचे भान जरासे राहू द्या रे, जरासे राहू द्या. हे हात उसुकलेले दगडाच्या वर्षावाला, हे हात उसुकलेले दगडाच्या वर्षावाला, रोखा ते लावा या सत्कार्याला, रोखा ते लावा कार्याला, या देशाच्या प्रगतीला. हे बंद करा उत्पात, थांबवा तो आपुला घात. हे बंद करा उत्पात, थांबवा तो आपुला घात. सामर्थ्य न जावो व्यर्थ काहीसा, अर्थही येऊ द्या रे. हा देश माझा, हा देश माझा, याचे भान जरासे राहू द्या रे, जरासे राहू द्या. शेवटचं कडवं अतिशय महत्वाचं. जरी अनेक आपुले धर्म, जरी अनेक आपुल्या जाती, जरी अनेक आपुले धर्म, जरी अनेक आपुल्या जाती, परी अभंग सुद्या सदैव आपुली माणुसकीची नाती, परी अभंग सुद्या सदैव आपुली माणुसकीची नाती. द्या सर्व दूर ललकारी, फुंकारे एक तुतारी, द्या सर्व दूर ललकारी, फुंकारे एक तुतारी. संदेश रोष जे द्वेष मनातील वाहून जाऊ द्या रे. हा देश माझा, हा देश माझा, याचे भान जरासे राहू द्या रे, हा देश माझा. धन्यवाद.
धन्यवाद सर. त्यानंतर.